आपण ऐकत आहात चैत्राली लिखित पैलतीर नेशील भाग 22. बोल ना, वयातलं अंतर हा इश्यू आहे का? ती काहीच उत्तर देत नाही हे पाहून तो परत तिला विचारतो आणि ती त्याच्याशी बोलण्यासाठी शब्दांची जुळवाजुळव करत असते मनातून, कारण तिलाही त्याला नकार द्यायची इच्छा नसते. पण एक गोष्ट अशी असते की ह्याच्याही ती लक्षात आलेली नसते आणि तीच गोष्ट तिला सतावत असते मनातून. हे बघा नितीशजी, वयाचा असा काही मला इश्यू नाही वाटत. ती खूप विचारपूर्वक बोलत आहे याची त्याला जाण झाली. तसा तोही जरा गंभीर झाला, कारण नक्कीच काहीतरी कारण वेगळं असेल जे तिला आपल्यापासून रोखत आहे याची त्याला खात्री होते. मग असं काय आहे? तो धीर व्यक्त होऊन शेवटी विचारतोच. आबासाहेब, ती बोलते व दोघे शांत होतात. तू म्हणतेस ते विचार करायला भाग पाडतो तुझा मुद्दा, तो बराच वेळ विचार करून म्हटला. पण मला नाही वाटत की त्यांना काही तुझा इश्यू होईल, कारण ते तुझ्या विचारांवर किती फिदा झालेत हे पाहिलं ना मी त्या दिवशी त्यांच्या डोळ्यात मशिनरीच्या वेळी. तो मंद हसत त्या दिवसाचा प्रसंग आठवत बोलतो. शिवाय तुम्ही दोघांची चाललेली ती खलबतं पाहून तर नक्कीच माझी खात्री आहे की त्यांचा तुझ्यासाठी कधीच नकार नसेल. पण हा, असं बोलून तो शांत होतो. काय? पण काय? ती आता हेच की एका व्यक्तीचा तुला आमच्या घरात नक्कीच विरोध असेल. तो तिच्या हातावर आपला हात थोपटत बोलतो, डोळे बारीक करत. आणि ती कोण? ती जरा टेन्शनमध्ये येते. तो तू विचार करणं सोडून दे, कारण वेळ आली की नक्कीच तुझ्या प्रश्नांची उत्तरे तुला मिळणारच आहेत. आता तू सध्या आपला विचार कर. हे बघ काऊ, खरंच हे सर्व नंतरच्या गोष्टी आहेत जे तू माझ्यावर सोडून दे. आधी तुला आवडेल का माझी साथ आयुष्यभर द्यायला याचा विचार कर. आणि हो, त्याआधी सुद्धा, तो तिच्या त्या निळाशार डोळ्यात हरवत बोलतो तसं ती भुवया उडवते काय म्हणून. हेच की मी तुला आवडतो का जितकी तू मला आवडते? तो जरा लाडीकपणे बोलतो जे तिच्या हृदयावर घाव करून गेलं. पण मी कुठं असं म्हणाले? ती थोडंसं दूर होऊन त्याला पाठ करून उभी राहिली. हाताचं पदराशी चाळा करणं चालूच होतं. काय म्हणाली नाहीस तू? तो आता आंब्याच्या खोडाला टेकला, एक पाय दुमडून, आणि हातात त्याच्याही बारीक अशी फांदी होती जी त्याने हात वर करून पकडली होती आणि हात अर्थात खोडाला टेकले होते. हेच की तुम्ही मला, ती तुटक लाजत मुरडत बोलत होती आणि त्याला कळत असूनही तिच्या तोंडून ऐकताना भारी वाटत असल्याने अजून चेवेत होता. काय मला? तो तिच्यासमोर येत बोलला आणि ती हातातली फांदी त्याने तिच्या हनुवटीवर ठेवून तिचा अलगद चेहरा वर केला.
तुम्ही मला आवडता का नाही ते? ती त्याच्या नजरेत नजर गुंतवत बोलली. म्हणजे नाही आवडत असं समजू का? तू कळतंय तिला काय बोलायचं आहे, पण तरीही तो तिची खेचत होता आणि तिलाही समजत होतं बरं का. पण मी असं कुठं म्हणाले? ती लटक्या रागात पदराशी चाळा चाललेलाच. म्हणजे मी आवडतो तर? तो सिडक्टिव्ह आवाजात तिच्या कानात बोलला. तसं तिचं तिलाच लाजायला यायला लागलं. जाते मी कॉलेजला, उशीर होतोय. ती म्हणते खरी, पण पाय तिचा तरी कुठं उचलत होता. आह, आज तू कॉलेजला नको जाऊ, तो थोडासा हट्ट करत म्हणतो. का? असं का? ती त्याच्या या बोलण्यावर थोडी गोंधळून जाते. कॉलेजमध्ये माझ्या झाशीच्या राणीला कोणी उचलून नेलं तर? तो इतका वेळ असलेली मनातली भीती बोलून दाखवतो. ओ, ती म्हणजे माझ्या लंडनवाल्या बाबूला आजही भीती होती म्हणून हे सर्व घडलं तर? ती त्याचे नाक ओढत बोलते. हो, तसंच म्हणावं तर, कारण या साडीत तू कमाल दिसत आहेस. खूप म्हणजे खूप गोड दिसत आहेस तू. आपला शब्द सावरत बोलतो. चला, निदान या भीतीने तरी तुम्ही स्वतःहून बोलायला आलात. पण मला एक कळत नाही की तुम्ही असे गेले महिनाभर का वागत होता? आपल्यात तर मैत्री झाली होती. ती तिच्या मनातील शंका विचारते, जी महिनाभर तिच्या डोक्यात भुंग्याप्रमाणे वळवळत होती. भीती. तो तिच्या डोळ्यात पाहत सावकाश बोलतो. भीती वाटत होती मला की तू मला नकार देशील आणि त्याला कारण आपलं वयातलं अंतर कारणीभूत होतं. आहे, ज्यामुळे तुझा नकार असेल अशी शंका होती मनात. तो बोलत असतानाही आवाज जरा कापरायत होता. आता ते शक्य नाही. ती मंतरलेल्याप्रमाणे त्याच्या डोळ्यात हरवत बोलते. आता मी कितीही प्रयत्न केला ना तरी दूर नाही होऊ शकणार. इतकं प्रेम करतेस माझ्यावर? त्याचा सवाल तिच्या मनाला गुदगुल्या करून जातो. तो काही न बोलता फक्त ती काही न बोलता फक्त त्याच्या मिठीत शिरते. तोही हसून तिला आपल्या मिठीत सामावून घेतो आणि मायेने तिच्या डोक्यावर थापटत राहतो. नकळत का होईना, उशिरा का होईना, पण आता तिलाही आपणही त्याच्यावर प्रेम करायला लागलोय हे तिला जाणवतं. ते दोघे बराच उशीर मिठीतच विसावलेले असतात. दोघं फील करत असतात. ए चल, इथे जास्त वेळ थांबता येणार नाही. तो शेतातील मजुरांचे आवाज ऐकून भानावर येत बोलतो. आपली मिठी सैल करायला जातो, पण ती अजून घट्ट करते. नाही हं, आता ते शक्य नाही तुम्हाला मला असं दूर करणं. ती तशीच डोळे मिटूनच बोलते.
राणी, पण मी कुठे म्हणालो आहे की मी दूर करत आहे? तो तिच्या कानात बोलतो. खरं तर दूर हा शब्दच आता दोघांच्या जीवाला घोर लावत होता, खास करून त्याच्या. कारण गेले महिनाभर तो तिच्यापासून दूर कसा राहिला होता हे त्याचं त्यालाच माहीत होतं. ती दिसली की काळीज त्याचं धडधडायला लागायचं. साहेब महिनाभर तिला चोरून बघायचे. कॉलेजमध्ये जाताना येताना तिच्यावर लक्ष ठेवून असायचा, तिच्या नकळत आणि खरं तर त्याच्याही नकळत. हो, तुम्ही तसं नाही म्हणालात, पण मग इथे जितकं सुरक्षित आहे मी तसंच बाहेर थोडीच असणार आहे, ती म्हणते. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.